अरे मग सांगितलंय तर करावं काम धंदे तिकडं.
मी सगळं ऐकलं इथं आता काय गप्पा चालल्या होत्या तुमच्या.
हा.
मला हाणलंय ना, अख्खा बदला घेत असतो मी आता.
काय?
पिक्चर काय काय चाललं होतं सगळं ऐकलंय. आणि वहिनी म्हणतोय.
भान्या, तू डोकं कुठे आहे?
हा? इथं.
हा तिथं आहे ना.
हा.
मग एवढं कस काय ऐकलं तू?
मी सगळं ऐकलं. मग डोकं कधी कधी वर सरकत, परत खाली जात.
हा, सुधारायचं नाही आता, याचं कसं करायचं?
मला आणलं नाही का बदला?
घरात गेला थोपटून काढू.
नाही जर घोडा लावला ना सुपारी लग्नाला, हा, तिथून पुढं. हा?
भान्या, तू हा काम बघ, तू माहित कामाला आहे की नाही?
हा.
तुला दूध खायची ना?
हा. हा.
मग गबस.
जाय मग आणखीन हिरा चारा टाक म्हशीला, मग जास्त दूध देईन. पळ.
म्हशीला नाही चांगला हिरा चारा टाकत होता मी.
हा.
जरा जास्त डोकं चालायला लागलंय मला वाटतंय.
कुठून आली ही साडेसाती? माया मागच होतं काय? मग
नाही, माझ्याकडे कामाला ठेवलंय आता.
नाही पण माया माग असते ती, तुझ्याकडे येतो ना मी.
त्याचं लक्ष लईच असतं, मांजरीवाणी बोका येतो एक नंबरचा. लय अवघड केलं.